जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज सर्व राजकारणी लोकांचा मी कडक समाचार घेत आहे. आता निवडणुका आल्याबरोबर राजकारणी लोकांना आपली माणसं दिसू लागली आहेत. कधी तोंडसुद्धा न दाखवलेली माणसं त्यांना जवळची वाटू लागली आहेत. एकमेकांचा आधार घेत परक्यांसुद्धा आपलेपणा आणि आपुलकी दाखवण्यात सारे राजकारणी मग्न दिसत आहेत. आयुष्यात घमंडीपणामुळे कुणालाही आवाज न दिलेला राजकारणी आणि पदाधिकारी चक्क पा परक्यांच्या पायासुद्धा पडताना दिसत आहे. पक्षामध्ये तसेच पक्षामधून मतदारांची इनकमिंग आणि आउटगोईंग सुद्धा जोरदार चालू आहे. आयुष्यभर ज्यांना शिव्या शाप देत होते ते अचानक त्यांना त्यांचे नेतृत्व वाटू लागले आहेत. कोणी हिंदू मुस्लिम करते तर कोणी परप्रांतीय करत मतांच्या भिकेसाठी आपली भांडणं लावून देण्याचे प्रयोजन करीत आहेत. राजकारणी असे अचानक कसे भांडणं लावून देऊ शकतात ते आता राजकारण करायला लागले आहेत. अरे त्यांना स्वतःच्या कंपन्या असताना मराठी माणूस इतर ठिकाणी हातापाया पडतोय याची क्यू वाटायला हवी. स्वतःच्या धंद्यामध्ये आपल्या मराठी माणसांना सामावून का घेतले गेले नाही? मराठी माणूस बेकार फिरतोय आणि अचानक सारे मराठी आपले वाटू लागलेत. जेव्हा लाखो हजारो शेतकरी आत्महत्या करीत होते तेव्हा हा आपुलकी गेली कुठे होती? जेव्हा मिल कामगार रस्त्यावर भीक मागत होता तेव्हा ही आपुलकी कुठे गेली होती? जेव्हा मराठी स्त्रिया वेश्यावृत्ती करीत कडे वळल्या तेव्हा ही आपुलकी गेली कुठे होती? जेव्हा पूर परिस्थितीमुळे लाखो लोक बेघर झाले तेव्हा ही आपुलकी गेली कुठे होती? आता अचानक मराठी माणसाबद्दल आपुलकी वाटू लागले आणि ज्या परप्रांतीयांच्या जीवावर आणि ज्यांनी दिलेल्या कामाच्या श्रमाच्या मोबदल्याच्या मोबदल्यावर अंगावरील लंगोट्या जाऊन चांगल्या महागड्या टी शर्ट पॅन्ट तुमच्या अंगावर आल्या, आज ते अचानक तुम्हाला तुमचे दुश्मन वाटू लागले आहेत. बैलगाडीचा प्रवास करत होतात, पायी चालत होतात हे विसरलात. आज जे परप्रांतीय तुमच्याकडे पैसे घेऊन आले त्यांनी तुमच्या जागा चाळी फ्लू रूम फ्लॅट विकत घेतल्या आणि आज ते त्या मोबदल्यात दिलेल्या दलाली आणि कमिशनच्या जीवावर तुमच्या बुडाखाली बुलेट आणि इनोव्हा आली. तेच परिवर्तन या राजकारण्यांना अचानकपणे जाहीर केलं की परप्रांतीय तुमचे दुश्मन आहेत. अरे कोणता मराठी माणूस मराठी माणसाच्या दुकानात जातो सामान घ्यायला बिन उधारीचा ते सांगा. अरे कोणता मराठी माणूस एकमेकांच्या धंद्यात मदत करतो ते सांगा. अरे कोणता मराठी माणूस एकमेकांच्या तरुण मुलांना वेळेवर नोकरी लावतो ते सांगा. कोणता मराठी माणूस एखाद्या मराठी युवक युवतीचे वेळेवर वयाबरोबर चांगले वय चांगले चांगले स्थळ सुचवून विवाह लावून देतो ते सांगा. आज एका बोटाला लावलेल्या शाईची किंमत ताबडतोब मराठी माणसाबद्दल आपुलकी वाटू लागली.
आताची तरुण पिढी अंगावर केसेस घेण्याइतपत सुद्धा सक्षम राहिलेली नाही आहे. त्यांना हवी रोज मटण दारू पार्टी. जर अशा उद्धट आणि निगरगट्ट अशा अंगावर केसेस घेणं ज्यांना शोक वाटतो अशांवर कायद्याने जबरदस्त आणि कठोर शासन केले तर मग काय परिस्थिती होईल ते पहा ना. असं वागून तुम्ही कोणते सामाजिक कार्य करीत आहात? आजची परिस्थिती अशी आहे की मराठी मराठी माणसाकडून मराठी माणूस फसवला जातोय, तर परप्रांतीयांकडून परप्रांतीय माणूस फसवला जातोय. मी आज सांगू इच्छितो की समाज कंटकाला तसेच वाईट प्रवृत्तीच्या लोकांना जातीपातीशी काही घेणं देणं नसतं. त्यांच्याकडे असते फक्त स्वार्थी बुद्धी. त्या बळावर ते तुम्हाला नेहमी चिथावत असतात, आपसात लढवत राहतात आणि हे राजकारणी पिढ्यानपिढ्या बसून ऐश आरामात बसून खातात. निवडणुका जवळ आल्या की या राजकारण्यांची पोपटपंची चालू होते. एकमेकांना काहीतरी बोलायचं, काहीतरी डिवचायचं आणि काहीतरी आरोप करायचे, तर कधी सबळ पुरावे सुद्धा समोर धरायचे, पण काही उपयोग काय उपयोग नाही. एक तरी राजकारणी एक तरी राजकारण्याला एखाद्या साध्या माणसाप्रमाणे गुन्हेगाराप्रमाणे शिक्षा झालेली तुम्हाला आठवते तरी का? हे राजकारणी जेल भोगायला जातात की व्ही I P treatment घ्यायला जातात ही की हवा पालट करायला जातात? जेल भोगून आले की यांची तीन इंच लांब जीभ हातभर लांब होते, अजून काहीतरी बडबडत जातात. आज याच राजकारणींच्या सांगण्यावरून ज्यांनी ज्यांनी केसेस व गुन्हे अंगावर घेतले आहेत त्यांना मी विचारतो, आज कोर्टाची तारीख जवळ आली की तुमची स्थिती केविलवाणी होते, बरोबर ना? मग जरा तुमच्या मुलाबाळांना, पोरा लेकरांना सांगा की नेहमीच्या मटण दारू पार्टीसाठी केसेस अंगावर घेणं आता या वृद्धाप काळात किती महागात पडत आहे, जरा सांगा. अंगात रग आहे, ताकद आहे तोवर लढाल, पण जेव्हा आजारी असाल, जुलाब लागलेले असतील आणि तुमच्या पुढ्यात तुमचा दुश्मन येऊन उभा राहिला तर तेथे चड्डी पिवळी कराल की नाही? बापाच्या करणीमुळे तरुण म्हातारे व्हायला आले तरी लग्न नाही आणि नोकरीही नाही, बस उकिरडे फुंकत जगायचे. अरे जगायचं तर ताठ मानेनं. पोलिसांच्या शिव्या आणि मार खाण्यामध्ये कसली आली आहे मर्दुमकी, हे सांगा तरी मला. अरे आजच्या पिढीने पोलिसांची मदत होईल असे कार्य केले पाहिजे. आज तुम्हाला पाठीशी घालणारे पोलीस डिपार्टमेंटशी गद्दारी करीत आहेत हे त्यांनी सुद्धा लक्षात घेतले पाहिजे. अरे प्रत्येक अपत्याला अभिमान वाटावा असे वागले पाहिजे.
जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये म्हणा मी प्रामाणिक आहे आणि माझे वडील सुद्धा प्रामाणिक आहे. बघू किती लोकांच्या कमेंट येतात. आज ज्या राजकारणी लोकांची दारू मटण पार्टी तुमच्या पोटात आहे ते राजकारणी इमानदार नाही ना? तर तुमचे वडील कसले इमानदार? पैसे आहेत ना खिशामध्ये? आता चार मतं द्यायची आहेत तर कुठे तीन मतं द्यायची आहेत? एका मताचे हजार रुपये, चार मतांचे झाले चार हजार रुपये. मग चार माणसं घरात असतील तर सोळा हजार रुपये. आता बोला, इमानदार आहेत का? आजच्या इलेक्शनबद्दल बोलतोय तर याच्या आधी किती इलेक्शन पाहिली असतील याचा विचार करा. स्वतःला आयुष्यात विकू नका. जो विकला जात नाही त्याची किंमत ठरते, जो विकला जात नाही त्याची बोली लावली जाते आणि जो विकला जातो त्याची किंमत ठरते. म्हणजे ज्याची बोली लावली जाते तो अनमोल असतो, हे लक्षात घ्या. हे इलेक्शन शेवटचे इलेक्शन, यापुढे विकला जायचं चान्सेस फार कमी आहेत. तुम्हाला विकत विकत पुन्हा पुन्हा घ्यायला कुणालाही आवडणार नाही. परत परत विकले जाऊन आता भंगाराच्या लायकीचे सुद्धा राहिलेले नाही तुम्ही. जय महाराष्ट्र. सदरक्षणाय खल निग्रहणाय सत्यमेव जयते. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय महाराष्ट्र.